आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
kalyan ग्रामीण मतदारसंघात शिळफाटा रोडवर निवडणूक भरारी पथकाने मोठी कारवाई केली आहे. या पथकाने एक एटीएम व्हॅनमधून 5 कोटी 55 लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. व्हॅनमध्ये कोणत्याही वैध कागदपत्रांचा अभाव असल्यामुळे पथकाने व्हॅन ताब्यात घेतली. नवी मुंबईहून डोंबिवलीकडे जात असताना शिळफाट्यावर भरारी पथकाने व्हॅनला अडवलं आणि ताब्यात घेतलं. व्हॅन ही हिताशी कॅश मॅनेजमेंट कंपनीची असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या आयकर विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून त्यानंतर या रोकडचे मालक कोण व इतर तपशील स्पष्ट होतील. घटनास्थळी अधिक तपास सुरू आहे. सदर वाहन चालकाकडे या रकमेबाबतचे कोणतेही कागदपत्र नसल्यानं ही रक्कम इन्कम टॅक्स विभागाच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकारी विश्वास गुजर यांनी दिली आहे.
आपल्याला माहीतच आहे की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता चालू आहे सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची. माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आचारसंहितेच्या कालावधीमध्ये विविध ठिकाणी 144 कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये स्थिर सर्वेक्षण पथकं नेमलेली आहेत. यापैकी एक पथक आमचं शिळफाट्यावर आहे. नियमितपणे वाहनांची तपासणी करणं हे या पथकाचं काम आहे. हे काम नियमितपणे करत असताना आज सकाळी आम्हाला एक वाहन ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश वाहतूक होत आहे आढळलं. त्यांच्याकडे कोणतीही व्हॅलिड डॉक्युमेंट्स आम्हाला तिथं आढळून आले नाहीत. कॅश जवळजवळ 5 कोटी 55 लाख इतकी आहे. त्यामुळं नियमानुसार जर का 10 लाखापेक्षा जास्त कॅश असेल तर ते इन्कम टॅक्सकडे जमा करणं आवश्यक असतं आणि मग त्याची पुढीलची कारवाई ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट करतं. त्यानुसार कल्याण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्ही ती माहिती कळवलेली आहे. त्यांचं पथक आता जागेवर आलेलं आहे आणि पंचनामा करून ती कॅश इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे पुढील कारवाईसाठी हँडओव्हर करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.